जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, कालच्या भागात आपण बघितले जुन्नरच्या वाड्यावर लखुजी जाधव व विश्वासराव यांच्यात थोडी बाचाबाची झाली. नंतर जिजाऊ आल्यानंतर लखुजींनी माघार घेतली आणि विश्वासरावांच्या आग्रहास्तव भोजन केले. आता बघूया पुढे. सकाळी वाड्यासमोर जाधवरावांचे घोडदळ उभे होते. भोसल्यांची कुमकही एका बाजूला उभी होती. बाळकृष्ण हनुमंते, शामराव निळकंठ, रघुनाथ बल्लाळ कोरडे ही भोसल्यांची सरदार मंडळी वाड्याच्या दरवाजाशी उभी होती. एक शाही मेणा पहिल्या चौकात ठेवला होता. भोईपट बांधलेले भोई चौकाच्या एका कोपऱ्यात उभे होते. विश्वासरावांची मंडळी आत जिजाऊंची खणानारळाने ओटी भरत होती. भरल्या ओटीने आणि कपाळाने जिजाऊ सदरेवर आल्या. लखोजींच्या आणि विश्वासरावांच्या पाया पडून त्या मेन्यात बसल्या. जिजाऊंबरोबर विश्वासरावांची मंडळी मेन्यात बसली. मेणा उचलला गेला. जुन्नरच्या माळावरून मेणा गडाकडे चालू लागला. मेन्याच्या मागे पुढे घोडेस्वार चालत होते. लखुजी विश्वासराव मेन्याच्या दोन्ही बाजूंनी जात होते. गडाच्या पायथ्याशी घोडी थांबली. लखुजीराव पायउतार झाले. विश्वासराव म्हणाले, घोडी चढतात? हो, पण वाट पायऱ्यांची आहे. मेणा सांभाळायला हवा, उगीच वर खाली होतो. मेणा गड चढत होता. मेन्यावर हात टेकून साठीचे लखुजीराव चालत होते. गडाचा पहिला दरवाजा ओलांडला. हत्ती दरवाजा ओलांडून गड चढत असता मागे वळून पाहिले तर जुन्नर खोरे एक भले थोरले वळण घेऊन पसरलेले दिसत होते. पीर दरवाजापुढे चढण सुरू झाली. भोई अलगद मेणा नेत होते. लखुजी आस्ते आस्ते म्हणत चालले होते. मेन्याचा कुई कुई आवाज फक्त येत होता. शिवाबाईचा दरवाजा ओलांडून जाताच मेणा शिवाईच्या देवळाकडे वळला. मंदिराजवळ मेणा थांबला. मेणा जमिनीला टेकताच मेन्याचा पडदा सरकवला गेला. जिजाबाईंनी विचारले, गड आला? जीव लखुजीराव म्हणाले, शिवाईचं दर्शन घे आणि मग गडावर जाऊ. जिजाबाई मेन्याबाहेर आल्या. त्यांनी देवळाकडे पाहिले. उभ्या कड्याच्या गर्भात वसलेले ते देवी मंदिर निरखून जिजाबाईंनी पाय उचलले. पूजा साहित्य घेतलेल्या दासी पुढे गेल्या. लखुजीराव विश्वासराव मागून जात होते.
देवळात जाताच विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब, हे जागृत देवस्थान आहे. इथं मागितलेलं वाया जात नाही. जिजाबाईंनी देवीचा प्रसाद घेतला. दंडवत घालून उठत असलेले लखुजी म्हणाले, मुली, एक काम करशील? विचार एकदम बदलीत ते म्हणाले, सांगेन, नंतर सांगेन. गडावर पोहोचायला उन्हे वर चढली होती. अंबारखाना मागे पडला आणि गडमाथा येताच समोरचा वाडा नजरेत आला. वाड्यासमोर मेणा थांबला. जिजाबाई गड निरखीत होत्या. लखुजी जिजाऊंना घेऊन पुणे दिशेला गेले. तेथून दिसणाऱ्या डोंगराकडे बोट दाखवीत ते म्हणाले, जीऊ, एकटी आहेस असं वाटून घेऊ नकोस. समोर लेण्याद्री आहे. त्याच्यासारखा संरक्षक असला भीती कसली? जिजाऊंनी हात जोडले. महाली जिजाऊला सोडून जाधवराव निघाले. जिजाऊंनी लखुजींचे पाय शिवताच लखुजींना अश्रू आवरेनात. जिजाऊंना जवळ घेऊन त्यांनी डोळे पुसले. पोरी, खुळी का तू? तुझ्या नवऱ्यानं जरी बोलावलं नाही तरी नातवाचं मुख पाहायला मी येईन. बरी आठवण झाली, म्हणत लखुजीरावांनी कमरेला कसा काढून जिजाऊंच्या हाती दिला. ते म्हणाले, हे 101 होन आहेत. देवळात मी नंतर सांगेन असं बोललो होतो ना, तिथं मी नवस बोललो. मुलगा झाला की हे देवीवरून ओवाळून टाक. पोरी, माझा तुला आशीर्वाद आहे. देवी कृपेनं असं पोर तुझ्या पोटी येईल की जे जन्मोजन्मीचे पांग फेडील. त्यांच्याकडे पाहून तुझी मान सदैव ताठ राहील. दुःखाचा लवलेशही तुझ्या मनाला शिवणार नाही. काळजी घे, काळजी करू नको. येतो मी. वाड्याबाहेर येताच नारो त्रिमळ, हनुमंते, गोमाजी नाईक, पानसंबळ यांनी मुजरे केले. लखुजी म्हणाले, तुमच्यासारखी कर्तव्यनिष्ठ माणसं राणीसाहेबांच्या जवळ असता आम्हाला चिंता नाही. त्यांना सांभाळा. जी, नाईक म्हणाले. लखुजीरावांची नजर विश्वासरावांकडे गेली. विश्वासराव, तुमचे उपकार फिटायचे नाहीत, पण राहवत नाही म्हणून. नको मामासाहेब, काही सांगायचं नाही. माझ्यावर विश्वास ठेवून निश्चिंत असा. तुमच्यावर विश्वास ठेवायचा नाही तर ठेवायचा कुणावर? अडचण असली तर आपण वैर मनात न आणता निरोप पाठवा. आम्ही गडावर हजर होऊ. रामराम. परत मुजरे झडले. विश्वासराव चार पावले पोहोचवायला गेले. शिबंदीचे शिपाई गड न्याहाळीत फिरत होते. सूर्य मस्तकावर आला होता.